नमस्कार, आपलं ZENDE ACADEMY मध्ये स्वागत आहे. आज आपण पायथागोरस या प्रकरणातील काही प्रमेय बघणार आहोत. पहिलं प्रमेय आहे समरूपता आणि काटकोन त्रिकोण. प्रमेय: काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या शिरोलंबामुळे जे त्रिकोण तयार होतात ते मूळ काटकोन त्रिकोणाशी व परस्परांशी समरूप असतात, हे सिद्ध करा. आता ह्या प्रमेयावरून जर आपण आकृती काढायची झाली तर ती या पद्धतीने आपण ए बी सी हा काटकोन त्रिकोण घेतला. इथे काटकोन त्रिकोण ए बी सी मध्ये बी हा नव्वद अंशाचा कोन आहे. या नव्वद अंशाच्या कोनाच्या शिरोबिंदूतून जर कर्णावर लंब टाकला हा बी डी, तर इथे जे दोन त्रिकोण तयार होतात ते मूळ त्रिकोणाशी समरूप असतात आणि परस्परांशी सुद्धा समरूप असतात, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्यासाठी आपण पक्ष घेऊया. पक्ष आहे त्रिकोण ए बी सी मध्ये कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश, रेख बी डी लंब रेख A C, A dash D dash C, तर ए डी आणि सी हे एका रेषेत बिंदू आहेत. साध्य आहे त्रिकोण ए डी बी, हा ए डी बी हा जो त्रिकोण आहे तो समरूप आहे ए बी सी म्हणजे हा मूळ त्रिकोण जो आहे त्याच्याशी. त्रिकोण बी डी सी हा बी डी सी समरूप आहे ए बी सी आणि हा ए डी बी हा जो ए डी बी आहे तो बी डी सी या बी डी सीला समरूप आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी समरूपता दाखवायची आहे. तर ही सिद्धता सोडवताना आपल्याला ह्या सिद्धतेचे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. त्यासाठी इथे मी एक सोपी पद्धत देतो तुम्हाला. तर ही मूळ आकृती आहे. ह्या मूळ आकृतीमध्ये ए बी सी मध्ये बी हा नव्वद अंशाचा कोन आहे. इथे लंब टाकल्यामुळे इथे जे दोन त्रिकोण तयार होतात ते त्यापैकी ए डी बी हा जर त्रिकोण घेतला तर पहिला त्रिकोण ए बी सीशी हा ए डी बी हा जर समरूप दाखवायचा असेल तर समरूपतेमध्ये कोको ही उपकसोटी जी आहे त्यानुसार हे दोन त्रिकोण समरूप होऊ शकतात. त्यापैकी बी आणि हा डी हे नव्वद अंशाचे कोन आहेत आणि ए हे सामायिक कोन आहेत. आता आपल्याला ह्या पहिल्या आकृतीशी म्हणजे ए बी सीशी हे त्रिकोण समरूप दाखवायला काही अडचण येणार नाही, परंतु हे जे दोन तयार झालेले त्रिकोण आहेत म्हणजे ए डी बी आणि बी डी सी हे जे दोन त्रिकोण एकमेकांशी जर समरूप दाखवायचे असतील तर इथं एकच घटक तुमच्याकडं आहे. तर हे जे घटक मिळवायचे आहेत ते ह्याच्यातून मिळवायचे आहेत. तर हे जेव्हा दोन त्रिकोण कोको कसोटीने समरूप होतील तेव्हा हे जे उरलेले जे कोन आहेत म्हणजे हा जो सी कोन आहे म्हणजे इथं हा जो सी कोन आहे तो एकरूप होईल याच्यामधल्या बीला. तर ए बी डीला हा सी कोन म्हणजे ए बी डीला इथं हा सी कोन एकरूप होईल, तो ह्याच्यातून आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे दोन त्रिकोण समरूप दाखवल्यानंतर ह्याच्यामध्ये सामायिक कोन आहे नव्वद अंश, कोको कसोटीने समरूप दाखवल्यानंतर याच्यामध्ये जो घटक राहिलेला आहे म्हणजे हा ए कोन, तो या D B C D B सीला एकरूप दाखवायचा आहे. तेव्हा हे इथे दोन त्रिकोण ह्यापैकी एक घटक घेतला तरी चालेल, ह्याच्यामधला एक घटक आणि ह्याच्यामधला एक घटक, अशी को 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 कसोटीने हे दोन त्रिकोण समरूप होतील. तर बघूया आपण सिद्धता कशी सोडवायची आहे. म्हणून ह्या सिद्धता, तर आपल्याला पक्षामध्ये पहिल्यांदा काय दिलेलं आहे ते पहिल्यांदा घेऊया आपण. त्रिकोण ए बी सी मध्ये कोन ए बी सी हा नव्वद अंशाचा आहे. रेख बी डी लंब रेख ए सी, याच्यामध्ये A dash D dash C हे सगळं आपल्याला पक्षात दिलेलं आहे. आता आपल्याला हे वरचे पहिले दोन त्रिकोण घेऊया आपण. तर त्रिकोण ए डी बी आणि ए बी सी. तर इथे जी ही जी आकृती दाखवली आहे ह्याच्यात पॉईंट मी तुम्हाला सांगितलेली त्या पद्धतीने ही सिद्धता लक्षात ठेवायची. तर आपल्याला पहिल्यांदा ए बी सी, तर इथं म्हणूया त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण ए डी बी मध्ये. आता ह्या दोन त्रिकोणांना समरूप दाखवण्यासाठी पहिल्यांदा नव्वद अंशाचे कोन घ्या. तर A B C A B C हा एकरूप कोन आहे ए डी बी. तर यास आपण कारण देणार आहे प्रत्येकी काटकोन म्हणा किंवा नव्वद अंश म्हणा. त्यानंतर कोन दोघांमध्ये ए हा जो कोन आहे दोघांमध्ये तो सामायिक आहे, इथे सामायिक कोन. इथे कोनाचं नाव तीन अक्षरी सुद्धा घेऊ शकता.
तर इथे आता आपल्याला एकास एक संगती लावायची आहे. तर त्रिकोण इथं आपण सामायिक कोनकडून अशा प्रकारे इकडे जाऊया, सामायिक कोनकडून नव्वदकडून असं, इथे सुद्धा सामायिक कोनकडून नव्वदकडून असं. तर इथे ए बी सी, तर ए बी सी हे नाव प्रत्येक ठिकाणी कायम ठेवा, म्हणजे तुमची एकास एक संगती सगळी जुळेल. तर त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण ए डी बी. तर इथे एक नंबर म्हणा, इथे को को समरूप कसोटी. आता ह्यामध्ये दोन त्रिकोण जेव्हा समरूप होतात तेव्हा त्याच्यामध्ये आपण समरूपतेसाठी दोन घटक म्हणजे दोन कोन हे एकरूप दाखवलेला आहे. तर तिसरा जो कोन आहे तो सुद्धा इथे एकरूप होईल. तर इथे एकास एक संगतीमध्ये हा जो सी आहे तो इथे या बीला, तर इथे तीन अक्षरे लिहू शकता तुम्ही, ए सी बी एकरूप कोन ए बी डी, याला विधान क्रमांक दोन. तर इथे समरूप त्रिकोणाचे संगत कोन एकरूप. जेव्हा दोन त्रिकोण समरूप होतात तेव्हा त्याचे उरलेले जे कोन आहे ते उरलेला कोन सुद्धा इथे एकरूप होईल. आता हे पहिले दोन त्रिकोण आपण समरूप दाखवलेले आहेत. आता हे दोन त्रिकोण आपल्याला समरूप दाखवायचे आहेत. आता ह्या दोन त्रिकोणांचा विचार करू आपण. आता त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण बी डी सी मध्ये, तर आता यामध्ये नव्वद अंशाचे कोन घ्या. कोन ए बी सी हा एकरूप आहे कोन बी डी सी, त्याला सुद्धा प्रत्येकी नव्वद अंश. त्यानंतर दोघांमध्ये सी कोन सामायिक आहे, तो कोन सी हा तीन अक्षरी लिहिला तरी चालेल. कोन सी हा सामायिक कोन आहे.
आता एकास एक संगती लावा. इथे आपण ए कडून म्हणजे ए बी सी आपल्याला हे नाव कायम ठेवायचं आहे, तर ए बी सी म्हणजे इथे ह्या ठिकाणी काही चिन्ह नाही, तिथून नव्वदकडून सामायिक कोणकडं इथं सुद्धा असंच जावं लागेल. तर इथे त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण बी डी सी, इथे को को समरूप कसोटी, याला विधान क्रमांक तीन म्हणूया. तर पहिले दोन होतं, आता तीन. आता आपलं त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण बी डी सी विधान क्रमांक तीन आहे. यामधून आपल्याला उरलेला जो कोन आहे तो इथे घ्यायचा आहे, कारण पुढे तो आपल्याला वापरायचा आहे. मग उरलेला जो कोन आहे ए आहे, तर त्याचं तीन अक्षर नाव होईल. इथे ए जो आहे तो या बी सी, म्हणजे इथे B A C, B A C हा एकरूप आहे कोन D B C, D B C याला विधान क्रमांक चार म्हणूया. तर इथे समरूप त्रिकोणाचा संगत कोन एकरूप. अशा प्रकारे विधान क्रमांक चार बनवलं. वेगळे झालेले दोन जे त्रिकोण आहेत ते एकमेकांशी समरूप दाखवण्यासाठी इथं म्हणूया त्रिकोण ए डी बी आणि त्रिकोण बी डी सी मध्ये आता यामधला नव्वद अंशाचा कोन पहिल्यांदा घ्या, तो ए डी बी हा एकरूप आहे कोन बी डी सी, याला प्रत्येकी नव्वद अंश. आता याच्यामध्ये एकच घटक होता, तर हे जे बाकीचे घटक आपण विधान क्रमांक, तर इथे सी आणि बी हे जे कोन आहेत ते एकरूप आहेत, हे विधान क्रमांक दोन मध्ये दाखवलेले आहेत. आणि हा जो बी आहे अलीकडच्या त्रिकोणामधला तो ए ला या विधान क्रमांक चार मध्ये दाखवलेला आहे. तर विधान क्रमांक दोन मधून आपण ह्या ठिकाणचा हा बी आणि हा सी, तर इथे ए बी डी एकरूप कोन बी सी डी याला म्हणायचं विधान दोन वरून दोनमध्ये दाखवलेले आपण. त्यानंतर विधान क्रमांक चारमध्ये हा जो ए आहे तो बीला एकरूप दाखवलेला आहे. तर इथे बी ए डी हा एकरूप आहे कोन, हा बी बी ए डीला डी बी सी किंवा C B D, D B C हे विधान चार वरून. आता यामध्ये एकास एक संगती लावा. या चिन्हाकडून आपण नव्वदकडून असं जाऊया. इथे सुद्धा त्याच पद्धतीने जावं लागेल. इथे तर इथे एकास एक संगती त्रिकोण ए डी बी समरूप त्रिकोण बी डी सी, यामध्ये तीन कोनांची आपण कसोटी लावली, को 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 समरूप कसोटी. याला विधान क्रमांक पाच म्हणूया. म्हणून विधान आपलं एक, त्यानंतर विधान क्रमांक तीन आणि पाच वरून जे आपलं साध्य होतं ते साध्य सगळं घ्यायचं आहे. साध्य होतं हे ए डी बी समरूप त्रिकोण A B C B D C समरूप त्रिकोण ए बी सी आणि ए डी बी समरूप त्रिकोण बी डी सी. त्रिकोण ए डी बी समरूप त्रिकोण ए बी सी त्रिकोण बी डी सी समरूप त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण ए डी बी समरूप त्रिकोण बी डी सी आणि हे सिद्ध.